राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलेलो आहे सह्याद्री पर्वतरांगेतला जो खजाना आहे, त्या खजाना किंवा एक महोत्सव जो आपण करायला लागलोय. भाजी महोत्सवाच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी भाज्या बघितलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीचं जे सह्याद्री पर्वतरांगेतलं खजाना खजाना जो आहे त्या खजान्यात भरपूर प्रमाणात आयुर्वेदिक औषध वनस्पती जे आहेत त्यांचे औषधी गुणधर्म आणि अशा जंगल संपदेमधला जो सह्याद्री पर्वतरांगेतली जी जंगल संपदा आहे, या जंगल संपदेतील एक त्यातला जो औषधी वनस्पती आज आपण घेऊन आलोय तिला म्हणायचं गुळवेल. तर ह्या गुळवेलीचे आपल्याला गरुडवेल म्हणतात त्याला इकडं आपल्या ग्रामीण भागात, आणि गुडवेल पण म्हणतात. तर त्याला आयुष मंत्रालयानं खूप मोठा महत्त्व दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने आयुष मंत्रालयाने त्याला प्रसिद्ध केलेलं आहे.